सोलापूर येथील पद्मशाली फाउंडेशन, श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संघमच्या वतीने दहावी बारावीला ऐंशी टक्के व त्यापेक्षा जास्त गुण मिळवलेल्या सोलापूरच्या पद्मशाली समाजातील विद्यार्थी, पालक किंवा त्यांच्या नातेवाईकांनी गुणपत्रिकेची झेरॉक्स प्रत अठरा मे पर्यंत आणून द्यावी. गुणवंत विद्यार्थ्यांचे वह्या देऊन सन्मान केले जातील, अशी माहिती पद्मशाली फाउंडेशनचे सचिव अंबादास कुडक्याल आणि सखी संघमच्या अध्यक्षा मेघा इट्टम यांनी दिली. दहावी बारावीचा निकाल जाहीर झाला असून ऐंशी टक्के व त्यापेक्षा जास्त गुण मिळवलेल्या सोलापूरच्या पद्मशाली समाजातील गुणवंत विद्यार्थी, पालक किंवा नातेवाईकांनी गुणपत्रिकेची झेरॉक्स प्रत आणून देताना गुणपत्रिकेच्या मागे व्हॉट्सअप क्रमांक नमूद करून द्यावेत. कार्यक्रम कधी, कुठे, किती वाजता हे नंतर कळवण्यात येईल. अठरावे नंतर आलेल्यांचा विचार केला जाणार नाही. या प्रसंगी पद्मशाली फाउंडेशनच्या वतीने लॉंग बुक देण्यात येणार आहे. याची नोंद घेऊन जास्तीत जास्त विद्यार्थी, पालक किंवा नातेवाईकांनी गुणपत्रिकेची झेरॉक्स नमूद केलेल्या ठिकाणी आणून द्यावी, असे आवाहन फाउंडेशनचे उपाध्यक्ष श्रीनिवास कामूर्ती, नागेश पासकंटी, नागेश सरगम, सल्लागार सुकुमार सिद्धम, दयानंदन कोंडाबत्तीनी, श्रीनिवास रचा, समन्वयक किशोर व्यंकटगिरी, सदस्य श्रीनिवास पोटाबत्ती, सखी संघमच्या सचिवा पूजा चिप्पा, उपाध्यक्षा मंजुळा आडम, कल्याणी पेनगोंडा, सहसचिवा लक्ष्मी कोडम, खजिनदार आरती बुधारम, सहखजिनदार विद्या सिंगम, कार्याध्यक्ष अन्नपूर्णा सोमा, सहकार्याध्यक्ष आरती आडम, समन्वयिका गीता भूदत्त, कला चन्नापट्टणम, सुनीता क्यामा, मार्गदर्शिका प्राध्यापिका सपना मिठ्ठापल्ली, सल्लागार ममता मुदगुंडी, सीमा येलगुलवार, कल्पना अर्शनपल्ली, कार्यकारिणी सदस्या वनिता सुरम, ॲडव्होकेट मेघना मलपेद्दी, भाग्यश्री मडूर, हेमा मैलारी, पद्मा मेडमपल्ली, पल्लवी संगा, सोनाली तुम्मा. रिझल्ट आणून द्यावयाचे ठिकाण वर्षा रबर स्टॅम्प, साईबाबा मंदिराच्या मागे, Bhadravati Peth, Sargam tea and cold drink, Paskanti लोणचे समोर, दत्तनगर. ममता नितीन मदगुंडी, राहणार एम एस एकशे सत्याऐंशी, नवीन विडी घरकुल, कुंभारी. नरेंद्र यंगल, एकशे दोन अ शेहेचाळीस, भवानीपेठ, घोंगडे वस्ती, मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस सदतीस बावीस आणि ओमकृष्ण फायनान्स, पोशम्मा देवी चौक, जुना विडी घरकुल, शहाऐंशी तेवीस नव्याण्णव एकोणनव्वद शून्य सात.
मा Markandeya social foundation, Padmashali foundation, Padmashali Sakhi Sangam यांच्यातर्फे सन्मान सोहळा आम्ही आयोजित करीत आहोत. पद्मशाली समाजातील जे विद्यार्थी दहावी व बारावीच्या परीक्षेत ऐंशी टक्क्याहून जास्त गुणांनी पास झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही हा सन्मान सोहळा करत आहोत. आपल्या पाल्याला जे ऐंशी टक्के गुण मिळालेले आहेत त्याचा आम्ही कौतुक करणार आहोत. त्यासाठी आम आपण आपल्या पाल्याचे गुणपत्रिका, त्याचं झेरॉक्स आम्हाला पाठवायचं आहे आणि त्या पत्रिके गुणपत्रिकेवर पत्ता, नाव आणि आपला व्हॉट्सअप नंबरचा मोबाईल नंबर पण आम्हाला द्यायचा आहे. या विद्यार्थ्यांना आम्ही लॉग लॉगबुक देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. ही गुणपत्रिका आणून देण्यासाठी मी आपल्याला ठिकाण सांगते आहे. वर्षा रबर स्टॅम्प, साईबाबा मंदिर पाठीमागे, भद्रावती पेठ, Sargam tea and cold drinks, Paskanti लोणचे यांच्यासमोर, दत्तनगर, सौ ममता नितीन मुदगुंडी, एम एस एकशे सत्याऐंशी, नवीन विडी घरकुल, कुंभारी. ह्यांचा फोन नंबर आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद चाळीस. नरेंद्र एस यंगल, राहणार एकशे दोन अ शेहेचाळीस, भवानीपेठ, घोंगडे वस्ती. यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस सदोतीस बावीस. पाच. ओमकृष्ण फायनान्स, पोशम्मा देवी चौक, जुना विडी घरकुल, शहाऐंशी तेवीस नव्याण्णव एकोणनव्वद झिरो सात. या ठिकाणी आपण आपली गुणपत्रिका आणून द्यायची आहे. फोन किंवा व्हॉट्सअप आपण करायचा नाही आहे. आज फक्त झेरॉक्स प्रत ज्या विद्यार्थ्यांची आम्हाला प्राप्त होईल त्याच विद्यार्थ्यांना आम्ही सन्मान देणार आहोत. लॉगबुकच्या रूपाने आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत. अशी माहिती श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष गौरीशंकर कोंडा यांनी दिलेली आहे. धन्यवाद.